मी पहाटे उठले होते, असं वेगाने, लय वेगाने टेम्पो आला. टेम्पो आलो येऊन असं वळायला जाऊन रिटर्न येत, पुन्हा वळून माघार येताना ते टेम्पो धडक दिला खांबाला. खांबाला धडक दिला, वायरी सगळ्या तट तुटून जाळ झाला. मी आमच्या मुलाला चिरकल्यावर ती मुलगा म्हणला, ए चिरकू नको, गप बस. तोंड दाबलं. एक जण मागून नरडं दाबलं, एक जण तोंड दाबलं.
आमच्याही आवाज दिल्यावर आहे ना, मग मी ते गाडीवाल्याला पकडायला गेलतो. मग ते गाडीवाल्याला पकडायला जाताना गाडीवालाच माझ्या अंगावर गाडी घालालता.
गोतस्करी करणाऱ्या पिकअप वाहनाने गोरक्षकांना चुकवण्याच्या नादात पिकअपने विद्युत खांबाला जबर धडक दिली. त्यामुळे खांब रस्त्यावर कोसळला. यावेळी एका महिलेने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी तिचा गळा आणि तोंड दाबून मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. विद्युत तारा आमच्या घरावर पडल्या असत्या तर मी आणि माझा मुलगा जिवंत जळून गेलो असतो, अशी आपबीती गोतस्करांशी सामना झालेल्या महिलेने सांगितली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. गोरक्षक सुधीर बहिरवाडे आणि शिवसेनेचे महेश धाराशिवकर यांनी प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून गायींची तस्करी मागील टोळीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
मी पहाटे उठले होते, असं वेगाने, लय वेगाने टेम्पो आला. टेम्पो आलो येऊन असं वळायला जाऊन रिटर्न येत, पुन्हा वळून माघार येताना ते टेम्पो धडक दिला खांबाला. खांबाला धडक दिला, वायरी सगळ्या तट तुटून जाळ झाला. मी आमच्या मुलाला चिरकल्यावर ती मुलगा म्हणला, ए चिरकू नको, गप बस. तोंड दाबलं. एक जण मागून नरडं दाबलं, एक जण तोंड दाबलं. अंधारात मला त्यांची तोंड दिसले नाही. साहेब, जर माझ्या पत्रावर पडला असतं तर माझा जान जवान मुलगा मी आज काय करून होतो.
आमच्याही आवाज दिल्यावर आहे ना, मग मी ते गाडीवाल्याला पकडायला गेलतो. मग ते गाडीवाल्याला पकडायला जाताना गाडीवालाच माझ्या अंगावर गाडी घालालता. मग मी कट्ट्यावर चढून वर पळत गेलो घराकडं.
किती जण होते ते तुमच्या अंगावर गाडी घालणारे?
गाडीत तिघंजण बसले होते आणि बर्गमॅन गाडी होती त्यांच्याकडे, त्या गाडीवर दोघं जण होते.
रात्री नऊ ते रात्री बारापर्यंत संध्याकाळी इथं सगळं म्हणजे लावाड्या बसलेले असते. एक साईडला गांजा चालू असतं आणि ह्या साईडला जे आहेत ना इथं एक घोडका बसलेला असतं. सगळं म्हणजे इथं गोंधळच असतं रात्री. तर पोलीस खात्याला विनंती आहे आपली की यांनी जास्त लक्ष द्यावं इथं रात्रीच्या वेळेला. आणि गाड्या जे बेफाम येऊन हे बघा, रात्री पावणे पाच म्हणजे पहाटे पावणे पाचला झालेला आहे. कमीत कमी दोन तीन लोक मरत होते. एवढी स्पीड मी गाडी काढला आणि ते यांना पाठवून दिलेले आहेत सगळे व्हिडिओ कॅसेट मी ते तेवढं चॅनलला दाखवा.
जय श्रीराम. मी सुधीर बरवाडे, हिंदू हिंदवी सेना प्रमुख. आज लक्ष्मी मार्केट येथे विजापूरला जाताना तिथं अनेक कत्तलखाने आहेत. काय त्यांनी एक पिकअप कुठून आणली, काय आणली, लक्ष्मी मार्केटमध्ये घुसवली. घुसवून घेऊन इथल्या दुकानदाराचं नुकसान केलं आणि मोठा पोल होता त्या पोलला धडक दिली. आणि इथे एक हविनाळे मावशी राहतात, त्यांनी ज्यावेळेला आवाज आला त्यांनी तिथे उठले. उठल्यानंतर ना त्यांना त्यांच्यावर तोंड दाबले त्यांनी, त्या कसाईने त्यांचा गळा दाबला आणि त्या मावशीला घाणघाण लच्चबास असा शिव्यागाळी केले. मग पोरं उठून आले, त्यांचे पोरं उठून आले, त्यांच्या अंगावर गाडी घातली. ते सगळं वन तुम्हाला इथं दिसल. त्यांनी अक्षरशः पोल तोडला. म्हणजे खटा खाटकाची एवढी मसाज झालेली आहे की कुठल्या बी एरियात गाड्या घाला, काही करा. आणि ते ज्या वेळेला ते पोल पडलं लाईटीचं, पूर्ण जाळ झाला होता. मग मला एक सांगा, तर ती गाई जर इथपर्यंत त्यांनी कुठून आणला असेल, कमीत कमी माढा, सांगोला कुठल्या भागात आणला असेल, येस्तोर पोलीस रस्त्याने नव्हते का? इथं आल्यानंतर ना सुद्धा इथं बीट मार्शल इथं एकशे बाराला कॉल केल्यावर एक पवार नावाचे पोलीस आले. त्यांनी आम्ही इथं चौकशी करायला गाडी कुणाची काय कायच माहीत नाही ते सगळं. त्यांनी डायरेक्ट जाऊन विजयपुर म्हणून चावी आणली. मग पोलिसांना त्या या गाडीची चावी सापडते, मग आरोपी का सापडत नाहीत हा प्रश्न इथं उपस्थित होतो. मग त्या पोलिसांनी एका झटक्यातच चावी कशी आणली जाऊन, हे सगळं संशयपद आहे. त्यामुळे आम्ही सी पी साहेबाला निवेदन देणार आहे की इथं या घटनेची संपूर्ण चौकशी करा, कारण की आत्तापर्यंत एवढी घटना घडली, फौजदार चौडीच्या समोरनं गाड्या येतात, इथनं गाड्यात एक सुद्धा बीट मार्शल किंवा रात्रपाळीचे कोण गाड्या पकडत नाहीत. फार नाकाबंदी ठेवली सी पी साहेबांनी, तरीसुद्धा यांची एवढी मजाल झाली की गाड्या बिंदास घालतात. मग हे कुठंतरी कुणासंगत तर लागेबंदी आहेत, त्याशिवाय तो पोच नाहीत. कारण की आत्तापर्यंत तुम्ही जर काढला पोलीस कंप्लेंट तक्रारी काढल्या, फक्त गोरक्षकांनी कळवल्यानंतर ना, गोरक्षक रस्त्यावर आल्यानंतरच हे कारवाई होतात, अन्यथा कारवाई होत नाहीत. मग का बरं कारवाई होत नाहीत याचं हे पोलिसांनी वरिष्ठांनी याचा विचार करावा आणि ह्या ज्यामध्ये कोण दोषी आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
आत्ता पोलीस अधिकारी आले होते, त्यांनी काय सांगितलं तपासादरम्यान?
त्यांनी तपासादरम्यान इथं सगळं बघितलं, पंचनामा केलेला आहे. आम्ही त्या सर्व आरोपींना उचलून आणू असं त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे.